उमरगा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, सत्तावीस लाख पंधरा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथे पान मसाला, गुटखा व त्याचे साहित्य विक्री व वाहतुकीला बंदी असताना मंगळवार दिनांक चौदाला पान मसाला, गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल वाहतूक करणारा टेम्पो उमरगा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यासमक्ष पंचनामा झाल्यानंतर बुधवार दिनांक पंधरा मे रोजी टेम्पोमधील सतरा लाख पंधरा हजार शंभर रुपये किमतीचे साहित्य व टेम्पोची किंमत दहा लाख असा एकूण सत्तावीस लाख पंधरा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की उमरगा पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार हैदराबाद येथून उमरगा मार्गे गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल व पॅकिंगसाठीचे साहित्य एका वाहनातून जात असल्याची गुप्त खबर मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक डी बी पारेकर, उपनिरीक्षक जी पी पुजरवाड यांच्यासह पोलिसांनी उमरगा शहर बाह्यवळण रस्त्यावर नाकाबंदी सुरू केली. हॉटेल शौर्यवाडाजवळ पोलिसांनी अशोक लिलँड कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच चौदा ई एम शहाण्णव पन्नास अडवला. त्यामध्ये तपासणी केली असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला, गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, काथ पावडर, सुगंधी सुपारी मिक्सचर, पॅकिंग करण्यासाठी लागणारे स्ट्रीप रोल, वजीर गुटखा याचे रिकामे मोठे पाउचेस, गोवा एक हजार गुटखा याचे रिकामे पाउचेसचा साठा आढळून आल्याने पोलिसांनी टेम्पो चालकासह टेम्पो ताब्यात घेतला आहे. पुढील तपास उमरगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक पुजरवाड हे करत आहेत. प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.